नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आपल्या चॅनलवर रोजच्या रोज ज्या जाहिराती येतात नोकरीविषयक त्याची अपडेट असते. तर जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशी भरतीचे नवनवीन अपडेट्स येत राहतात, ते तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जातील. तर आज आपण एसटी महामंडळमध्ये जी भरती निघालेली आहे 2025साठी, त्याच्यात एकूण 446 जागा भरण्यात येणार आहे. त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. तर बघा, MSRTC भरती 2025, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ ST महामंडळ अंतर्गत नवीन पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध केली आहे. या भरतीमध्ये एकूण 446 रिक्त पदे भरली जाणार आहे. बघा, 446 म्हणजे भरपूर मोठा आकडा आहे, कारण आता बऱ्याचशा भरतीमध्ये जागा या कमीच येतात, त्या मानाने 446 म्हणजे भरपूर आहेत. आणि या भरतीसाठी तुमचं क्वालिफिकेशन काय पाहिजे, तर बघा, तुमचं 10वी पास असेल किंवा तुम्ही पदवीधर असाल किंवा तुमचं ITI उत्तीर्ण झालेले असाल तरी पण तुम्ही इथे अर्ज करू शकतात. भरतीची जाहिरात ही महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि भरतीचा विभाग आहे MSRTC, म्हणजे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळद्वारे ही जाहिरात प्रसिद्ध केली आहे. एकूण पदे इथे 446 म्हणजे 446 जागा आहे. पदे हे विविध जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. म्हणजे इथे भरपूर वेगवेगळ्या प्रकारची पदे इथे भरली जाणार आहे. त्यासाठी शैक्षणिक पात्रता ही पदानुसार असणार आहे. काही पदांसाठी 10वी पास, तर काही पदासाठी पदवीधर, तर काही पदासाठी ITI अशी शैक्षणिक पात्रता आवश्यकतेनुसार, पदाच्या अर्हतेनुसार असणार आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत, तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर इथे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. आणि वयोमर्यादा किती असणार आहे, तर कमीत कमी तुमचे 14 वर्ष वय असेल किंवा जास्तीत जास्त तुमचे 30पेक्षा कमी असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकतात. आणि पदाचे नाव, व्यावसायिक पात्रता, आपण त्याबद्दल माहिती पाहू. तर पहिलं आहे अभियांत्रिकी पदवीधर, जे अभियांत्रिकी पदवीधर आहे किंवा पदविकाधारक आहे, म्हणजे जर तुमची डिग्री झालेली असेल किंवा तुमचा डिप्लोमा झालेला असेल इंजिनिअरिंगचा आणि कुठल्याही मान्यताप्राप्त विद्यापीठामधून जर तुमचं अभियांत्रिकी शाखेअंतर्गत यांत्रिकी किंवा मोटार यामधील पदवीधर असाल किंवा पदविकाधारक, म्हणजे पदविका म्हणजे डिप्लोमाधारक असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. नंबर 2ला आहे व्होकेशनल, म्हणजे अकाउंटन्सी अँड ऑडिटिंग या संबंधित व्यवसायाशी संलग्न विषय कोड क्रमांक M1, M2, M3 घेऊन HSC म्हणजे 12वी किंवा MCVC उत्तीर्ण असेल तर तुम्ही व्होकेशनल अकाउंटन्सी अँड ऑडिटिंग या पदासाठी अर्ज करू शकतात. 3 नंबरचं पद आहे मॅकॅनिक मोटार व्हेकल. यासाठी तुमचं ITI motor mechanical उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर तुम्ही 10वी पास असाल तरीही तुम्ही मॅकॅनिक मोटार व्हेकल या पदासाठी अर्ज करू शकतात. 4 नंबरचं पद आहे शीट मेटल वर्कर. यासाठी तुमचं ITI trade sheet metal उत्तीर्ण पाहिजे, त्याचबरोबर तुमचं 10वी पास पाहिजे. 5 नंबरचं पद आहे mechanic auto electrical and electronics. यासाठी ITI trade mechanical auto electrical and electronics उत्तीर्ण असलेलं गरजेचं आहे. 10वी पास तर हे सर्वांचंच असतं. 6 नंबरचं पद आहे वेल्डर गॅस अँड इलेक्ट्रिकल. यासाठी ITI trade welder gas and electric उत्तीर्ण पाहिजे. 7 नंबरचं पद आहे पेंटर जनरल, म्हणजे यासाठी तुमचं ITI trade painter general उत्तीर्ण पाहिजे. 8 नंबरचं पद आहे मॅकॅनिक डिझेल. यासाठी पण ITI झालेलं पाहिजे, ट्रेड डिझेल मॅकॅनिकमध्ये उत्तीर्ण पाहिजे. 9 नंबरचं पद आहे इलेक्ट्रॉनिक मॅकॅनिक. यासाठी तुमचं ITI trade electronic mechanic उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. 10 नंबरचं पद आहे, एकूण इथे 10 पदे भरली जाणार आहेत, ते विविध आपण वर पाहिली 9, हे 10 नंबरचं पद आहे. त्यासाठी तुमचं mechanic repair and maintenance of heavy vehicle vocational हे एक पद आहे. यासाठी तुमचं ITI trade electronics mechanic उत्तीर्ण गरजेचं आहे. हे भरतीचं ठिकाण, ही भरती कुठे होणार आहे तर ही भरती होणार आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नाशिक विभागाद्वारे ही भरती जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे आणि जॉब लोकेशन तुमचं नाशिकच असणार आहे. शिकाऊ उमेदवारी निवडीकरिता पदासाठी विहित नमुन्यातील अर्ज महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन विभागीय कार्यालय, ND Patel road, Shiganda तलाव, नाशिक येथे शनिवार, रविवार व सुट्टीचे दिवस सोडून कामकाजाच्या दिवशी सकाळी 11 ते 13, म्हणजे 11 वाजता ते 1 वाजेच्या वेळेत दिनांक 17/3/2025पर्यंत मोफत मिळतील. म्हणजे जे जे शिकाऊ उमेदवारांसाठी जे अर्ज आहेत ते तुम्हाला इथे भेटणार आहे या पत्त्यावर 17 तारखेला 11 ते 1 या दरम्यान. उमेदवारांनी अर्ज घेतल्यानंतर त्याच दिवशी अर्जातील संपूर्ण माहिती भरून दर्शविलेल्या प्रमाणे शैक्षणिक दाखल्याची प्रमाणपत्राची प्रामाणिक झेरॉक्स प्रती अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. शाळा सोडल्याचा दाखला, शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, गुणपत्रकाची दोन्ही बाजू, यांत्रिकी व्यावसायिक व ITI उत्तीर्ण गुणपत्र प्रमाणपत्र, तसेच व्होकेशनल 12वी MCVC उत्तीर्ण प्रमाणपत्र, गुणपत्रक अर्जासोबत सादर करणे आवश्यक आहे. मागासवर्गीय उमेदवारांकरिता विहित नमुन्यातील सुधारित जातीचा दाखला व प्रमाणपत्राच्या प्रमाणित केलेल्या झेरॉक्स प्रती अर्जासोबत सादर करणे अत्यावश्यक आहे. बघा, ITI उत्तीर्ण उमेदवारांनी ww.apprenticeshipindia.gov.in या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करून रजिस्ट्रेशनची प्रिंट व सदर वेबसाईटवर दिलेल्या आपल्या व्यवसायाकरिता जाहिरातीस पदास अप्लाय करून सदरची प्रिंट अर्जास जोडणे अनिवार्य आहे. म्हणजे तुम्ही तिथून जो अर्ज घेणार आहात तर त्याच्या आधी तुम्हाला या वेबसाईटवर जायचं आहे, तिथे एकदा रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्याची प्रिंट काढायची आहे, मग त्या अर्जासोबत ती प्रिंट आणि तुमचे डॉक्युमेंट्सचे झेरॉक्स जोडणे गरजेचं आहे. प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्यानंतर उमेदवारांना MRMP Maharashtra महामंडळाची सेवेत सामावून घेण्यात येणार नाही. तसेच RP सेवेत सामावून घेण्याबाबत कोणताही हक्क राहणार नाही. संबंधित उमेदवारांनी याची नोंद घ्यायची आणि अर्ज स्वीकारण्याची शेवटची दिनांक आहे 17 मार्च 2025. आणि अधिक माहितीसाठी तुम्हाला मी PDFची लिंक देत आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही सविस्तर माहिती अजून पण बघू शकतात. सगळी माहिती एकदा परत व्हिडिओ रिपीट लावून ऐका आणि नंतर PDF पण काळजीपूर्वक वाचा आणि नंतर अर्ज करा. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन उमेदवार जे चॅनलवर आले असतील त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.